नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या परत एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही आलोय रायरेश्वर किल्ल्यावर. मेन मेतरच येतात आणि इतकं धुकं आहे ना, काय दिसत नाही. आणि थोड्या थोड्या वेळाला पाऊस आलाय, तर कॅमेऱ्यावर पाणी चाललंय, म्हणून Video काढायला अवघड चाललाय. तर चला थोडं पार्किंगला गाडी लावून वर आलो. आता वर जायचं आम्हाला अशा पायऱ्यानं. चला तर मित्रांनो, वर आलोच आम्ही इथून. जास्त नाही, 10 मिनिटं लागतात वर, कारण पायथ्यालाच गाडी येते. तिथून 10 मिनिटात वर येतो आपण शिड्या. तर हे बघ, इकडे लय भारी आहे, धुक्यामुळे दिसत नाही एवढं, पण लय भारी फुलं बिलं. चल तर तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतो मी त्या साईडनं जायला असेल तर. चला आता इकडे येतोय समोर. तर इकडे आहे पलीकडे जायला, तिकडे साईडला. आम्ही आता चाललो महादेवाच्या मंदिराकडे. एवढं धुकं एवढी हवा येते ना, डेंजर. हे बघा धुकं, इकडून हवा डेंजर चालू आहे. लय भारी वाटतं वातावरण, लय भारी वाटतं. काय मित्र सांगा एकदा.
लय भारी वाटत मस्त वातावरण हे, बाकी काही दिसत नाही रे बाबा. ते फक्त एवढं दिसायला लय त्याला 15
बस.
लोक
तर मित्रांनो, आम्ही जातो आता पांडवकालीन लेणीकडे. तिकडं मुसळधाराचा पाऊस चालू आहे बघा. आम्ही आहे तिथं, डेंजर पाऊस चालू आहे. तिथून आलो आम्ही आता छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याकडून आणि मंदिराकडून तिकडे जातोय. शाळा पण आहे इथं बघा, डोंगरावर गाव पण आहे छोटंसं त्या तिथं बसलेलं, आणि त्या गावामध्ये आता सप्ताह चालू आहे. मित्रांनो, आम्ही त्या लेणीकडे जाऊ लागलो तर इथं आम्हाला म्हशी बिशी दिसल्या आणि गाव दिसलं. लेणी काय आम्हाला माहितच नाही इकडे कुठं येत. तिथून तर ते दाखवले लेणी इकडेच म्हणून, पण इकडं काय गेलो तर लागलीच नाही लेणी. कुठे लेणी?
सापडा झाली.
<laughs> हे सापडं अवघड झाले.
लोक गेले ना.
हे किल्ला असा मित्रांनो, इथे शाळा पण आहे, गाव पण बसलं इथं, शेती पण आहे द्यायची इकडे सगळी.
हे इकडे गाव आहे, सप्ताह चालू आहे तिथं आता. पण जरा इकडेच भारी दिसायला. इकडे ढगत चालले असा रस्ता. चल इकडे कुठं जायचं, इकडे जाऊ चल. हे फुलं झाडं लय भारीत मित्रांनो, हे असल्या फुलं आहेत का नाही त्याला माहित? फुलं नाही आले आताच. हे त्यांच्याचा काहीतरी सीझन असेल ना. हे काहीतरी केळीसारखं का हळद आहे काय माहिती, नवीनच बघवलं मी इथं. चला आता इकडे जातो. इथं हॉटेल एक, आम्ही इकडून आलो या तलावापासून त्या. मित्रांनो मी तर पाटले कस काय झालं मित्र? पाय सटकाला याच्यावरून का?
दगडावरून
हे तर इथून पडला मित्रांनो मी तर. ओय
लय बुटाच्या आग वाटली. आता जास्त ते
पडला आता मी पण पडता पडता वाचलो तिथं. कडक दगड आहे. लागलं काय
चांगलं जरा जरा.
आता लागले थोडं, बाकी नाही. तर मित्रांनो मी तर आता बघितलंय तरी केळी पण नाही, हळद पण नाही, ते निघलं.
ते नवीन
हे फुलाचं झाड आहे बघा, हे पांढरं फुल येतं त्याला, लय भारी दिसेल का. असे भरपूर सगळे या डोंगरावर सगळे तेच आहे.
तिकडे सगळ्याला फुलं.
हे इकडे सगळीकडे तेच फुलं आले, हे पांढरे पांढरे. गट्टू लय भारी टाकलेत बरं का. हे असे एक नंबर गट्टू टाकलेत सरळ असं, इकडं जायला पण त्या गावापर्यंत, इकडं पण जायला. हे असं वातावरण. पाऊस आला आता पाठीमागून इकडून. चला आता इकडं जायचं आम्हाला इकडून. आणले होते तर मी तर केळी खातो आता इथं. हे तर भूक लागली काय. आणि कोणी धबधब्यात खालून पाणी येतं बघा, वर डायरेक्ट डेंजर असेल पाणी. दाखवतो तुम्हाला समोर पण आलेलं आहे, तिथून जरा जास्त येते तिकडून दाखवतो. आणि आता आम्ही केळीचा जरा एन्जॉय करतो, भूक लागली. मानली होती त्या खाण्यासाठी. तर लय महाग भेटतंय वडापाव डायरेक्ट डायरेक्ट आणले.
केळी बरोबर आम्ही केळीचे चिप्स पण आणले होते आणि परत काय आणले, काकडी पण आणली, कारण काकडीमध्ये पाणी असते ना, तर ती लई गरजेची असते. पुढं आल्यावर आम्हाला वाटलं उच्च म्हणून लागन काकडी, पण ती काय खाल्ली नाही, पाण्याचीच गरज नाही पडली. आम्ही चिप्स एन्जॉय करायलो. हे गोटी मित्र आम्ही काकडी खायला. तुला पहिले दोन घेतो मी आता. तिथं पाणी आहे, धबधबा डब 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 डब. शेवट रे वातावरण तर झालं बघा, हे ढग आले आता. इथं बारीक काय माहित बंधारा बंधारा आहे तिथं बारीक पाणी साचलं इकडून असं तिथे गाडीच पार्किंग आहे. मित्रांनो आम्ही तिथून आलो जात आहे इकडे इकडे. आणि हे बघा तुम्हाला दाखवणार होतो ते धबधबा छोटा, तिथून हवाचे प्रेशर एवढं पाणी येईल ना वर, हे बघा एवढी हवा चालू आहे. हवाचे प्रेशर ना डायरेक्ट खाली जाते पाणी, तर ते डायरेक्ट वर फेकायला, एवढं डेंजर पाणी चालू आहे. तर चला आता जातो. इकडे पाणी येईल ते डायरेक्ट, हे बघ एवढी हवा डेंजर असं. इकडं आम्ही जातोय आता, तर तिकडे पाणी येईल. डेंजर असं आहे बघा इथून. हवा, हवा, हवा. मित्रांनो आजच्या Vlog एवढंच, भेटू तुम्हाला अशाच नवीन इंटरेस्टिंग Vlog आपल्या. तर तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय बाय.